नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत कोथिंबीर वडीची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी वेगळी आहे, करायलाही सोपी आहे आणि पौष्टिकही आहे. यासाठी आपल्याला जास्त टाईमही लागत नाही. अगदी कमी साहित्यात टेस्टी अशी आपली कोथिंबीर वडी तयार होते. पावसाळा चालू झाला आहे तर पावसाळ्यात मस्त अशी कोथिंबीर विकायलाही येत आहे आणि भरपूर अशी स्वस्तही आहे. त्यामुळे आपण कोथिंबीरीचे भरपूर असे वेगवेगळे प्रकार बघणार आहोत. तर आज तुमच्यासोबत वेगळी अशी कोथिंबीर वडी शेअर करणार आहे. ही वडी आपण शालो फ्राय केलेली आहे, त्यामुळे जास्त तेलकटही नाही. डाएट कॉन्शियस असणारे लोकही ही वडी सहजपणे खाऊ शकतील, कारण ही वडी पौष्टिकही भरपूर आहे. शिवाय तुम्ही प्रवासात नेली तरी ती सात ते आठ दिवस सहजपणे जशीच्या तशी राहील, बिलकुलही खराब होणार नाही. या ठिकाणी आपण कोथिंबीर घेतलेली आहे. बरेच लोक कोथिंबीर धुवायचा कंटाळा येतो म्हणून कोथिंबीर वडी ही बनवत नसता, पण या ठिकाणी मी तुम्हाला कोथिंबीर धुवायची एक ट्रिक सांगणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कोथिंबीर धुवून घेतली तर अगदी दहा मिनिटात तुमची कोथिंबीर पूर्णपणे स्वच्छ होईल. या ठिकाणी आपण कोथिंबीर ही बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी पाणी घालून घ्यायचं आहे. पूर्णपणे कोथिंबीर बुडेल इतपत आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. त्यानंतर आपण पाच ते सात मिनिटं अशीच ही कोथिंबीर पाण्यामध्ये ठेवून देणार आहोत. असं केल्याने कोथिंबीरीला जेवढी माती लागलेली असते ती पूर्णपणे पाण्याच्या तळाला बसते आणि आपली कोथिंबीर ही स्वच्छ होते. हे आपल्याला दोन ते तीन वेळेस करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही कोथिंबीर धुवून घेतली तर तुम्हाला जास्त टाईमही लागणार नाही आणि तुम्हाला कोथिंबीर वडी बनवायचा कंटाळाही येणार नाही. या ठिकाणी बघा, आपली कोथिंबीर ही व्यवस्थित पाण्यामध्ये भिजलेली आहे. आता आपल्याला अगदी हलक्या हाताने वरची वरची कोथिंबीर काढून घ्यायची आहे. ही कोथिंबीर मी चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवलेली आहे. ही पद्धत आपल्याला दोन ते तीन वेळेस करून घ्यायची आहे. या ठिकाणी बघा, पाण्याच्या तळाला पूर्णपणे माती ही साचलेली आहे. जर तुम्ही अशा प्रकारे कोथिंबीर धुतली तर पूर्ण माती ही तळाला साचल्या जाते आणि पटकन अशी कोथिंबीर आपली स्वच्छ होते. आता आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट करून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला एक मोकळं भांडं घ्यायचं आहे. या ठिकाणी मी परात घेतलेली आहे आणि यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीरीतलं पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घालणार आहोत. त्यानंतर एक वाटी बाजरीचं पीठ घालणार आहोत आणि एक वाटी बेसन घालणार आहोत. अशी बरेच धान्याची पीठं आपण यामध्ये वापरू शकता. हवं तर तुम्ही नाचणीचं पीठही यामध्ये घालू शकता किंवा तुम्ही गव्हाचं, मक्याचं पीठही घालून ह्या वड्या बनवू शकता. अगदी पौष्टिक अशा आपल्या वड्या तयार होतात.
बेसन घातलेला आहे. या ठिकाणी आपण तीन पिठं वापरलेली आहे आणि ही वडी बनवत आहोत, त्यामुळे ती भरपूर अशी पौष्टिकही बनणार आहेत. हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याची पेस्ट यामध्ये घातलेली आहे. हिरवी मिरची आपण यामध्ये भरपूर वापरली आहे, त्यामुळे लाल तिखटचा वापर मी या ठिकाणी करत नाही. एक मोठा चमचा तीळ घातलेली आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण सुकंच मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लागल तसं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. शक्यतो या ठिकाणी आपल्याला जास्त पाणी लागत नाही. कोथिंबिरीला भरपूर असं पाणी सुटल्या जातं, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी अगदी थोडं थोडं पाण्याचा शिपका देऊन हे पीठ भिजवायचं आहे. आपलं पीठ हे भिजून झालेलं आहे. या ठिकाणी मला अर्धाच कप पाणी लागलेलं आहे. यानंतर आपण थोडंसं तेल घालून हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला जास्त सैल पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा प्रकारे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर तेलाचा हात घेऊन आपल्याला याचे छोटे छोटे उंडे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी हे उंडे करून घेत आहेत. अशा प्रकारची वडी बनवायला आपल्याला टाइम लागत नाही, अगदी पटकन तयार होता. तर तुम्ही ह्या घाईच्या वेळेतही बनवू शकता. आता आपल्याला हे उंडे वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी चाळणीला मी तेल लावून घेणार आहेत. हवं तर तुम्ही ताटामध्ये हे उंडे वाफवून घेऊ शकता, नाहीतर कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून कुकरला एक दोन शिट्टी काढूनही तुम्ही हे उंडे छान असे वाफवून घेऊ शकता. चाळणीत ठेवून देणार आहोत. कढई मी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं होतं, तर ते पाणीही आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये या प्रकारची रिंग ठेवायची आहेत आणि ही चाळणी ठेवून द्यायची आहे आणि झाकण ठेवून दहा मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. दहा मिनिटात अगदी व्यवस्थित आपली कोथिंबिरीचे हे उंडे वाफवल्या जातात.
आपले उंडे व्यवस्थित असे शिजले आहे का नाही एकदा आपण चेक करून घेणार आहोत. जर शिजले नसेल तर परत एकदा आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि व्यवस्थित असे शिजवून घेणार आहोत. मस्त असे उंडे शिजले आहेत, चाकूला बिलकुलही लागत नाही. आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि हे उंडे थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. गरम वड्या आपल्याला याच्या कापता येणार नाही, त्यामुळं पूर्णपणे थंड झाल्यावर आपण छान अशा याच्या वड्या करून घेणार आहोत. बघा किती छान अशा आपल्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहे. ह्या वड्या अशाही खायला खूप छान लागतात. गरम गरम तर अशाच वड्या खाल्ल्या जातात आणि खायला खूपच टेस्टी लागतात. तुम्हीही अशा नक्की खाऊन बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आपल्या मस्त अशा वड्या कट करून झालेल्या आहेत. या वड्या तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. डीप फ्राय केल्याने ह्या वड्या अजूनच टेस्टी कुरकुरीत अशा तयार होतात. पण या ठिकाणी आपण या वड्या शालो फ्राय करणार आहोत. जास्त तेलाचा वापर आपण करणार नाही, त्यामुळे तव्यावरच आपण या वड्या शालो फ्राय करून घेणार आहोत. तवा गरम झाला की तेल सोडून घेतलेला आहे आणि सर्व वड्या आपण यावर ठेवून देणार आहोत. दोन्ही साईडनी मीडियम गॅसवर आपल्याला खरपूस अशा ह्या वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. बघा किती छान अशा आपल्या वड्या कुरकुरीत अशा तयार होत आहे. खालची साईडही मस्त अशी फ्राय झालेली आहे. आता आपण वरची साईडही व्यवस्थित अशी फ्राय करून घेणार आहोत. दोन्ही साईडनी छान अशा ह्या भाजून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही वड्या बनवल्या तर तुमच्या वड्या ह्या दहा ते बारा दिवस सहजच टिकतील, बिलकुल खराब होणार नाही. शिवाय टिफिनला देण्यासाठीही तुम्हाला ह्या वड्या खूपच छान असा एक पदार्थ आहे. लहान मुलंही अशा वड्या आवडीने खातात. शिवाय ह्या वड्या पौष्टिकही भरपूर आहे, कारण आपण या ठिकाणी भरपूर अशी पिठं वापरलेली आहे. तर तुम्हाला ही कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. मी तुमच्यासोबत अशा छान छान अशा रेसिपी शेअर करणार आहे. कोथिंबीर वडीच्या मी भरपूर अशा रेसिपीज अपलोड केलेल्या आहे. वेगवेगळ्या पद्धतीने आपण कोथिंबीर वडी ही केलेली आहे. तर ही थोडीशी वेगळी पद्धत होती, तीही तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. तसेच नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपी अपलोड केल्या की तुम्हाला त्या बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.